नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सापुतारा. सापुतारा हे गुजरात राज्यातील एक सुंदर आणि थंड हवेचे ठिकाण आहे, जे डांग जिल्ह्यामध्ये आहे. हे ठिकाण महाराष्ट्राच्या सीमेला लागून असून नाशिक शहरापासून 80 किलोमीटर अंतरावर आहे. सापुतारा सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले असून समुद्रसपाटीपासून सुमारे 1000 मीटर उंचीवर आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुजरातचे सापुतारा हे एक आवडते हिल स्टेशन आणि वर्षभर सुट्टीचे ठिकाण आहे. आठवड्याच्या शेवटी चांगले हवामान, ड्रायव्हिंगसाठी मोकळे रस्ते, प्रेक्षणीय स्थळे पाहण्यासाठी आणि हिरवीगार झाडी आणि सुंदर धबधब्यांची दृश्ये असलेली भोजनालये या शोधात येणाऱ्या मोठ्या संख्येने लोकांना ते आकर्षित करते. तुम्ही सातपुराला भेट देत असाल तर तुमच्या प्रियजनांसोबत एक्सप्लोअर करण्यासाठी विविध पर्यटन स्थळे आहेत. प्राणी उद्यानापासून ते धार्मिक स्मारकांपर्यंत या डोंगराळ शहरांमध्ये काही ऐतिहासिक वास्तू देखील आहेत, ज्या खूप जुन्या आहेत. सापुतारा सर्व वयोगटातील आणि लोकसंख्येच्या अभ्यागतांचे स्वागत करते. हे शहर पायी जाणे इतके लहान आहे. पठाराच्या काठावर सूर्यास्तापासून तुम्हाला आश्चर्यकारक दृश्य मिळू शकतात. सापुतारामध्ये भेट देण्यासाठी 16 सर्वोत्तम ठिकाणे. एक नेत्रदीपक अनुभव मिळवण्यासाठी प्रतिमांसह भेट देण्यासाठी सापुताराच्या सर्वोत्तम ठिकाणांची यादी पहा. हतगड किल्ला. कुटुंब, जोडपे आणि प्रवासी सर्वजण हातगड किल्ल्यावर सहलीचा आनंद घेऊ शकतात. सापुतारापासून 5 किलोमीटर अंतरावर हा किल्ला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. हे 3600 म्हणजेच 3600 फूट उंचीवर वसलेले आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले आहे. खडकाळ प्रदेशातून चालतच किल्ल्यावर जाता येते. गडाच्या माथ्यावर गणेशाची मूर्ती आहे. शिखरावरून आपण सुंदर सुरगाणा गावाकडे देखील जाऊ शकतो. हे सातपुरामधील सर्वात आवडत्या ठिकाणांपैकी एक आहे. शबरीधाम. अहवा रोडवर स्थित शबरीधाम चुकणे अशक्य आहे. चमक डुंगर हे सुबीर गावाजवळील टेकडीवरील एक प्रसिद्ध पौराणिक ठिकाण आहे. या हिंदू मंदिरात भगवान राम शबरी या भिल्ल बाईसोबत मार्ग ओलांडत होते. ती रामाची कट्टर अनुयायी होती. 2006मध्ये बांधण्यात आलेले शबरीधाम ऐतिहासिक मेळाव्याला श्रद्धांजली अर्पण करते. 3 दगड आहेत जेथे राम, लक्ष्मण आणि शबरी शेजारी बसलेले होते. हिवाळ्यात भेट देण्यासाठी हे सापुताराच्या प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. नागेश्वर महादेव मंदिर. सापुतारा तलावाच्या किनाऱ्यावर असलेल्या नागेश्वर महादेव मंदिराला भेट द्या. जर तुम्हाला शहराच्या सांस्कृतिक पैलूची जाणीव करून घ्यायची असेल तर शिवरात्री हा एक सण आहे जिथे रहिवासी आणि पाहुणे देवाला अर्पण करतात, मंदिर आणतात. जीवनासाठी तुम्हाला तेथील शांततेचा आनंद घ्यायचा असेल तर पहाटे मंदिराला भेट द्या. Town view point.
जर तुम्हाला शहराची सांस्कृतिक बाजू अनुभवायची असेल तर येथे असलेल्या नागेश्वर महादेव मंदिरात जा. सापुतारा तलावाच्या किनारे शिवरात्रीच्या उत्सवादरम्यान स्थानिक लोक आणि पाहुणे देवाला अर्पण करतात. मंदिराचे पुनरुज्जीवन करतात. मंदिरात शांतता अनुभवण्यासाठी तुम्ही सकाळी सर्वात आधी तिथे जाऊ शकता. सनसेट पॉइंट, सूर्यास्त बिंदू, ज्याला गांधी शिखर देखील म्हटले जाते, अभ्यागतांना मावळत्या चित्राचे चित्तथरारक दृश्य देते. उन्हाळ्यात भेट देण्यासाठी हे सापुताराच्या लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे. व्हॅनिटी रोपवे रिसॉर्टमधून रोपवेने शिखरावर पोहोचता येते आणि ते डोंगरी शहराच्या अगदी जवळ आहे, जेणेकरून पायी जाता येते. जेव्हा तुम्ही माथ्यावर पोहोचता तेव्हा आजूबाजूची हिरवीगार झाडे आणि सुंदर धबधबे तुम्हाला भुरळ घालतील. निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांना हे स्थान आवडेल. गिरा फॉल्स. राज्यमार्ग वाघाई सापुतारावर गिरा फॉल्स वाघाई जवळ आहे. इंद्रियांना पुनरुज्जीवित करण्यासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी हे सापुताराच्या प्रमुख गंतव्यस्थानांपैकी एक आहे. पावसाळ्यात धबधबे पाहण्याची सर्वात मोठी वेळ असते. इतर लोकप्रिय पर्यटन स्थळांच्या तुलनेत येथे कमी लोक आहेत. रस्त्याने प्रवास करणे सोपे आहे. वांसदा राष्ट्रीय उद्यान. गुजरातच्या वांसदा तहसीलमध्ये असलेल्या संरक्षित प्रदेशाला वांसदा नॅशनल पार्क म्हणतात. कधीकधी वांसदा नॅशनल पार्क म्हणून ओळखले जाते. सापुताऱ्यातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक म्हणजे पक्षी निरीक्षण. राष्ट्रीय उद्यानात वनस्पती आणि वन्यजीवांची प्रचंड विविधता आहे. तेथून सह्याद्री पर्वतरांगा संपूर्णपणे दिसू शकतात. तुम्हाला फोटो काढायला आवडत असल्यास तुम्हाला हे स्थान आवडेल. ज्या गावातून उद्यानाचे नाव पडले ते वांसदा येथे आदिवासी राहतात. कलाकारांचे गाव. सापुतारामध्ये भेट देण्यासारखे सर्वात छान ठिकाण म्हणजे आर्टिस्ट विलेज. तुम्हाला कला आणि संस्कृतीत रस असेल तर तुम्हाला आर्टिस्ट विलेज चुकवणे परवडणार नाही. आर्टिस्ट विलेजचे मोहक गाव भिल्ल, कुणबी आणि वारली जमातींनी तयार केलेल्या आकर्षक दोलायमान बांबू कलाकृती, वारली चित्रे आणि स्वदेशी हस्तकलेसाठी प्रसिद्ध आहे. ललित कलांचे विद्यार्थी व्यापारातील गुंतागुंत जाणून घेण्यासाठी आणि भारतातील कलेची स्थिती जाणून घेण्यासाठी वारंवार गावात प्रवास करतात. तुम्ही भरपूर माहिती घेऊन निघाल. पावसाळ्यात भेट देण्यासाठी हे सापुतारा येथील सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक आहे. पूर्णा वन्यजीव अभयारण्य. हे सुप्रसिद्ध वन्यजीव अभयारण्य गुजरातच्या पश्चिम घाटात वसलेले आहे आणि सापुताराचे प्राणी पाहण्यासाठी आणि एक रोमांचक सुट्टीचा आनंद घेण्यासाठी हे एक अद्भुत ठिकाण आहे. हत्ती, हरिण, आळशी अस्वल, जंगली बैल आणि इतर प्राणी 1990मध्ये कलाकृतींद्वारे स्थापित पूर्णा अभयारण्यात आढळू शकतात. हे पक्षी निरीक्षण उत्साही आणि वन्यजीव प्रेमींसाठी उंच सागवान लाकूड आणि बांबूच्या झाडांसह आदर्श वातावरणात देखील प्रदान करते. सापुतारा संग्रहालय. सापुतारा संग्रहालयात तुम्हाला डांग जमातीच्या चालीरीती, पोशाख आणि इतिहास पाहता येतात.
Body tattoo, funerary stone columns, गवताची सजावट, भरलेले पक्षी, लाकूडकाम, मातीच्या विविध कलाकृती आणि नृत्यनाट्यमय मुखवटे याबद्दल जाणून घेण्यास उत्सुक असाल तर या स्थानाला भेट देणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश शुल्क म्हणून INR 1 भरणे आवश्यक आहे. सापुतारा आणि जवळील प्रमुख आकर्षणांपैकी एक आहे. लेक गार्डन. लेक गार्डन, ज्याला लेक व्ह्यू गार्डन म्हणूनही ओळखले जाते, हे विविध प्रकारच्या वनस्पती आणि झाडांचे सुस्थितीत असलेले उद्यान आहे. हे सापुताराच्या मुख्य पर्यटन आकर्षणांपैकी एक आहे. मार्च आणि ऑगस्ट दरम्यान भेट देण्याची शिफारस केली जाते आणि मुलांसाठी खेळाचे क्षेत्र आहे. सप्तशृंगी देवी मंदिर. सापुतारा जवळील सर्वात सुप्रसिद्ध मंदिरांपैकी एक. येथे प्रार्थना करण्याची तयारी करा. जगातील 51 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ मंदिरात आहे. सप्तशृंगी माता हे नाव, ज्याचा अर्थ सात शिखरांची माता आहे, या आख्यायिकेवरून आले आहे की भगवान शिव इतर सात शिखरांनी वेढलेल्या पर्वतावर वसलेली देवतेची मूर्ती इतकी सुंदर आहे की ती तुम्हाला मंत्रमुग्ध करते. Rose garden. Saputara rose गार्डनमध्ये विविध प्रकारच्या गुलाबांची लागवड केली जाते, जे दूरवरून निसर्गप्रेमींना आकर्षित करतात. जेव्हा फुल फुललेली असतात आणि लेक गार्डन आणि स्टेप गार्डन जवळ असतात, तेव्हा वसंत ऋतूमध्ये बागेला भेट दिली जाते. पांडव गुफा. पांडव गुफा हे सापुतारामध्ये भेट देण्याचे एक आकर्षण ठिकाण आहे. सापुताराच्या इतिहासात लेण्यांचा समावेश लक्षणीय आहे. अरवालेम लेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुहांमधील दंतकथा अशी आहे की पांडवांनी त्यांचा लपवण्यासाठी आणि आराम करण्यासाठी जागा म्हणून वापर केला. न सापडलेल्या साहसांचा शोध घेण्यासाठी गुहा आदर्श आहेत. स्टेप गार्डन हे सापुताराच्या सर्वात असामान्य स्थानांपैकी एक आहे, कारण ते पायऱ्यांच्या संचाप्रमाणे बांधले गेले आहे. झाडे आणि लाकूड यांनी पायऱ्या कशा तयार केल्या याबद्दल तुम्हाला पूर्णपणे आकर्षण वाटेल. बागेत आणि खेळा मुलांसाठी क्षेत्र शाक आहे. संध्याकाळ घालवण्यासाठी आणि आठवणींचे फोटो काढण्यासाठी हे बाग उत्तम ठिकाण आहे. मधमाशा केंद्र. मधमाशी केंद्र अभ्यागतांना मधमाशांच्या संगोपनाच्या अनेक टप्प्यांबद्दल शिक्षित करते, जेथपर्यंत मध गोळा केला जातो. या प्रजातीच्या मूळ निवासस्थानाचे कौतुक करण्यास शिकत असतात. अभ्यागत या ठिकाणाहून ताजे मध देखील खरेदी करू शकतात. सापुताऱ्याला कसे जायचे? सापुतारासाठी सर्वात जवळचे देशांतर्गत विमानतळ सुरत येथे आहे, सुमारे 120 किलोमीटर अंतरावर आहे. सर्वात जवळचे आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई येथे 250 किलोमीटर अंतरावर आहे. या विमानतळांवरून तुम्ही सहज बसने सापुताराला जाऊ शकता. रेल्वेने बिलीमोरा हे सर्वात जवळचे स्टेशन आहे, 50 किलोमीटर अंतरावर आहे. हे अनेक नियमित गाड्यांद्वारे गुजरात आणि महाराष्ट्राशी जोडलेले आहे. तुम्हाला सापुताऱ्याला नेण्यासाठी बिलीमोरा स्टेशनपासून बस आणि कार सहज उपलब्ध आहेत. सापुतारा शहरापासून 52 किलोमीटर अंतरावर बिलीमोरा आणि वाघाई दरम्यान एक गेज ट्रेन देखील आहे. रस्त्याने सापुताराला जोडलेले आहे गुजरात आणि महाराष्ट्र. पुणे, अहमदाबाद आणि मुंबई येथूनही सापुताऱ्याला जाण्याची सरकारी बसेस उपलब्ध आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.